नोकरी वा लग्न चष्म्याची चे अडचण आता होऊ देऊ नका नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती कारण आता चष्मा घालवण्याची फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत ऑफर मर्यादित कालावधीसाठी तर वाट कसली बघताय आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार नंदादीप नेत्रालय न्यू शाहूपुरी कोल्हापूर दृष्टी म्हणजे नंदादीप नाही आता एकंदरीत जर बघितलं आपण तर महायुतीच्या कारभारावर राज्यातली जनता पूर्ण खुश आहे आणि त्यामुळं विधानसभेला दोनशे चौतीस जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला मला वाटतं आजपर्यंत अशा आज पद्धतीचा विजय इतिहासामध्ये झाला नाही ज्या पद्धतीने विधानसभेला निकाल लागलेला आहे त्याच पद्धतीनं आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत महानगरपालिका नगरपालिका नगरपालिक पंचायत तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्याकडे येणाऱ्या उमेदवारांचा ओक त्यामुळे वाढलेला आहे पहिल्या टप्प्यातले प्रवेश आम्ही घेतलेले आहेत चौदा स्टँडिंग नगरसेवकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे जवळपास माझी तीन चार महापौर होते अनेक त्या ठिकाणी मान्यवरांनी शहरातल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात स्टँडिंग नगरसेवक असतील आणि काही लोक प्रवेश करणार आहेत पण जे काही असेल ते माहितीच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढणार आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की माहितीचा जनाधार हा मा� निश्चितपणे वाढलेला आहे पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मायुतीच्याच जागा किंवा मायुतीची सत्ता आलीचं आपल्याला दिसून एक लक्षात घ्या शिवसेनेची ताकद तर वाढलेली आहे हे काय सांगायला आता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही भासत पण निश्चितपणे वरिष्ठांचे निर्णय असतात वरिष्ठ ज्या ज्या आम्हाला जागा देतील त्या त्या जागांवर शिवसेनेचे उमेदवार आम्ही निवडून आलो असं मला म्हणायचं